मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर दिवाळीमध्ये तुळशी विवाह सगळीकडे चालू आहे. तर दुर्वाच्या मामा आजोबांकडे चाळीमध्ये आज मालणकर यांच्याकडे आज तुळशी विवाह सोहळा आहे. तर चला तर आपण जाऊया त्यांच्याकडे आज तुळशी विवाह सोहळा पाहण्यासाठी. तर बघा मंडळी, दुर्वा पण मस्तपैकी तयार झाली आहे तुळशी विवाहाला. हाय का दुर्वा? या आमच्यासोबत सांग, चला. विवाह तुळशीच्या लग्नाला लग्नाला. तर मंडळी, मी लिफ्टचं बटन दाबलंय, लिफ्ट येते आता. चला तर मंडळी, आली आहे लिफ्ट सहाव्या माळ्यावर, आता येईल आमच्या माळ्यावर, खालीच आहे. आली, चल ये. आली लिफ्ट, चल. चल चल चल, बाबाचे बाबा घेणार, चल. चला तर मंडळी, आम्ही चाललो आता खाली.
अरे ते पडलं.
मंडळी, आम्ही आता सुरेश भवनमध्ये आलो आहे. तर आता सुरेश भवनमध्ये दोन लग्न आहेत, एक प्रेरणा आतूकडे आणि एक अम्माकडे. तर अम्माकडे आता तुळशीची सजावटीची तयारी चालली आहे. आणि दुर्वा काय करते? दुर्वा झेंडा घेऊन हे करते. माझीकडे तुळशीची तयारी चालू आहे. प्रेरणा आतूंकडे बघूया काय प्रेरणा आतूने काय सजावट केली आहे. ये ये का प्रेरणा आतूची तुळशीची तयारी सगळी झालेली आहे विवाहाची. तर यांच्याकडे मस्तपैकी छान अशी रांगोळी काढली आहे, बघू शकता तुम्ही. दुर्वा इकडे ये. दुर्वा तिकडे मस्ती करते. तर अशी सर्व तयारी झाली आहे. छान अशी तुळशीला सजावट सुद्धा केलेली आहे. थोड्याच वेळात आता विवाह सोहळा पण चालू होईल. चला तर मंडळी, अम्माच्या तुळशीचे हे पूर्ण झालेलं आहे सगळं. तुषार दादाने तयार केलाय. तर आता आम्ही चाललो प्रेरणाकडे, तुळशीचं लग्न आहे. हो हो, चल आतूकडे लग्न लावायला चल ये.
झालं, आता आम्ही पूजा करतो आणि आता थोड्याच वेळात तुळशीचं लग्न चालू होणार.
कोणाचं लग्न लावतो.
ब्लॉग बनवते आईचं बघून ना. चला तर आता सगळी तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल.
ए ब्लॉग बनवते ही. मिनी ब्लॉग. मी जाऊ? अजून एक कोणाला? ती आहे ना हेमांगीची मम्मी. हा, चारच जण आहेत. मम्मी बोलली तू आहे चालेल. अशी बोल. म्हणजे तुला हात लावू ना तर पास होऊन जाईल.
चला तर काकी आता पूजा करताय आणि थोड्याच वेळात आता आम्ही हळद लावणार नवरीला.
कोणाला? आले नाही ना कधी त्यांना असं फोडलं. हे हेमांगी मम्मी, ए हिला ना गुड्डी उभी राहिली ना तर आपण हात लावूया तिला. पाच चार जण, पाच जण होऊन जाईल. मी पण येणार.
मी पण पूजा पण करते.
कोण?
हा, पूजा करताय ना.
करली पूजा करली.
तुझा बर्थडे आहे ना, मला चॉकलेट का नाही दिला तू बर्थडेला?
हॅपी बर्थडे.
बर्थडे कोणाचा आहे?
कोणाचा आहे? माझा? होय. लगेच नाही, हळदी लावायची लवकर ये.
चॉकलेट म्हणजे
चला तर काकीने हळद लावायला सुरुवात केली आहे.
चॉकलेट घे, चॉकलेट.
दुर्वा चॉकलेट देते बर्थडेचं. दे खरं वाला चॉकलेट दे ग मला दुर्वा.
खरं आलं
हा, मला पण पाहिजे खरं वाला चॉकलेट.
हा
नाही तुला ना
कुठे फोटो काढ ना.
हा, फोटो काढ.
दिला एक ना दिला ना.
कधी दिलं मला तू चॉकलेट?
हा हा, एक मिनिट, आधी थांबा, फोटो काढते.
पिंकू नाही आली नाही?
पिंकू पुण्याला आहे. नाही अजून आली, येईल पुण्यावरनं.
मी पण करते.
हा, तू पण व्हिडिओ बनव. हे बघा आमची दुर्वा पण व्हिडिओ बनवते.
<laughs>
फटाकड्यांचा बॉक्स घेऊन व्हिडिओ बनवते ती.
आणि दाखव हा नंतर मोठे झाल्यावर तुझा व्हिडिओ यायचा हिलाच. हा का? आणि तुझी
चला तर हळदी कुंकू आणि हळदीचा कार्यक्रम सुरू आहे आता.
वरून वरून करायची नाही, खालून.
खालून वर.
आणि थांबा थांबा लवकर.
अरे पप्पांना दे फोन. पप्पांचं आहे.
चॉकलेट पण देते
चला आता प्रेरणा पण हळद लावून घेते.
रांगोळी मोडून गेली ग.
बघा ना ते आपण कपडे लावून.
किती वेळ?
5 वेळा. आता तुझ्यासाठी वाट बघायची बाई.
ओ हेमांगीची मम्मी, काय करायला पाहिजे?
चला हळद लावून झालेली आहे.
भारतीला बोलवायला पाहिजे होतं ग.
हा, ती झोपली असेल माझी.
बोलव अजून वेळ आहे.
नाही येईल लग्न याला कुठे.
ये बोलव.
आमची आरोही विचारत होती लग्न नाही, लग्न नाही. म्हटलं येईल.
बोलव बोलव.
तुमची
गडबडी.
आता बरं कोणतरी शिकली आहे बघ, अशी बोलते, तुला नाही देणार चॉकलेट.
मग
चल मग माहिती विश केलं नव्हतं तुला दे.
आज बर्थडे आहे तिचा, तर केक कापायचा आज सगळ्या. ए केक कापला काय का?
नाही
आ
नाही.
ड्रेस तर बघ मस्त भारी घातलाय.
होय.
म्हणजे येते भारती.
नाही.
नाही रे, एवढ्या टायमानं नाही.
तिला माहित आहे किती वेळ थांबायला लागेल ते. काय केला?
चला तर काकीने नैवेद्य ठेवलाय. आता काकी नैवेद्य अर्पण करते तुळशी मातेला.
मम्मीने हात हा मम्मीने हात
हा काय हो?
हा गुळ पोळ्याचा आहे ना.
हो हो.
चला तर आता ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे.
मम्मी बघते, मम्मी
ही बघ काकी आली, काकी या.
या.
हळू हळू हळू.
काकीचं डगमगतंय सगळं.
मग या या हात लावा बघ. बापरे, इथे जागा भरपूर हे होते ना.
हो, त्याबद्दल घ्यायला पाहिजे होतं.
इथे कंजेस्टेड पडतं, इथे बरोबर पडायचं ना?
हा.
मग इथेच करायचं ना.
ती गाडी हलणारी नाही, हलत नाही गाडी.
हा.
आता हे करून लग्न चालू करा. त्यांचं उद्या ना तू आलो ना. त्यांचे आता आपण इकडनं येतो, नंतर तिथे जाऊया, काय लग्न करून घेऊया. आणि परत अर्धे माणसं तिथे आणि अर्धे
ते असं होईल.
तर आता आरती, ओटी आणि आरती ओवाळून झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात लग्नाचा सोहळा सुरू होईल.
तू लावलं?
दुर्वाची आता फ्रेंड पण आहे, दुर्वा मस्ती करते. तर आता आमची हळद आणि ओटी बिटी भरून झाली आहे. आता थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल.
ही युट्यूबर झाली आहे.
चला तर मंडळी, आता सगळी मंडळी जमली आहेत. आता थोड्याच वेळात
ही पण जरा टेप बाजूला ठेवून दे वरती.
हो, 2 2 मिनिटं, 2 मिनिटं.
लग्न सुरू होईल. सावधान.
महेन्द्रस्य प्राप्ते स्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलम्.
काढा, झाले शेवटचा.
घालायचं ना ताक?
हा.
हे फटाके लावले.
अरे अरे.
चला, आता इकडचा विवाह सोहळा पार पडला प्रेरणांकडचा. तर आता जाऊया पुढे अम्माकडे. आता पुढच्या घरी.
अशी एकाच गोळ्या टाकला येणार.
चला तर आता गुळ आणि पोहे ना आणि तीर्थ.
तुझं कुठे आहे? ए, काय तुला पाहिजे आहे?
तर पारंपरिक असा गुळ पोह्याचा नैवेद्य दाखवला जातो तुळशीला. तर आता पुढच्या तुळशीला लग्न. चला, चुरमुरे आणि ऊस आता वाटताय प्रेरणा. तर आता मी पण घेतले. आता अम्माकडे चला जाऊया पुढच्या घरी लग्नाला.
अरे उठ, घाबरत नाही तू.
रोडवर लाव, रोडवर.
याची बाजू बाबा. ए बाजू.
चला तर आता मंडळी, आम्ही पुढच्या घराला अम्माकडे आलो आहोत. तर आता अम्माच्या इथे तुळशीचं लग्न लावणार आम्ही. मस्त तुळशीला सजवलंय बघा.
दोन लावायला.
तर यांच्या इथे पण गुळ खोबऱ्याचा असा प्रसाद दाखवतात आणि हळद पण लावून झालेली आहे मला वाटतं. तर आता थोड्याच वेळात तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल.
हे घे. हातात लाव. नाही नाही, तू हातात लाव. हातात लाव.
कुठे लावलंस ते?
नाही, हातात लाव.
एक बायकोला बघत होता.
हा, हे नंतर लाव. हे लाव, हे लाव तिथे. त्या पाऊस आहे हा. चालू आहे त्याच्यामध्ये लाव तिथे. लाव तिथे. ते लाव, ही नाही बरोबर लाव, लाव तू पटकन बघू.
चला, आता अम्माकडे हळद लावतायत सगळेजण. हळद लावून झाल्याच्या नंतर तुळशी विवाहाला सुरुवात होईल.
मागे आहे काव्या, झाडाच्या नको तुझं काय होणार?
बाई, एवढा आवाज बाहेर जायचा, आईच्या बाहेर आवाज.
लय ओरडते. लय आवाज मोठा आहे.
त्याचा ड्रेस वाटतं आज दाखवलं वाटतं.
मला खाली उतरा.
ठीक आहे, माळ लाव.
हे तिकडे बाहेर लावा.
इथे लाव.
ए सायली, ए सायली, सायली, ए सायली, सायलीला
इथे लाव.
ए सायली.
ए राकेश.
फटाक्याचं लागेल ना. होय.
हां हां. तर आता विवाह सोहळ्याला फटाकडे पण वाजवत आहोत आम्ही. चला तर आता पुढच्या लग्नाला सुरुवात. नवरदेव आलेला आहे, तर आता थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल, विवाह सोहळा सुरू होईल.
लहान पोरांचे केस फटाके. तिला पण दे. ए, आई, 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 यायला पण दे, यायला.
हा?
दिसायला पाहिजे.
अरुण वाडी.
हे लावा, गाणं लावा, वेगळं गाणं लावा.
स्टार्ट.
तर आता सगळी मंडळी जमली आहे, आता लग्नाला सुरुवात झाली.
हा, मग.
काय आम्ही जास्त मागू ना.
तिला मोठी गाडी.
मी ब्लॉग बनवते, ती काय अक्षता टाकेल नाही.
आता नको करू सुरुवात.
सगळे आपले एकदम नको टाकू.
येणार आहे.
पुरुष लोकांनी पकडायचं असते.
सावधान.
सावधान काय होतं?
लगेच येते, घे.
सावधान व्हावा. लग्न करतात.
लास्ट आहे, आता ना भेटणार. एकदम नाही टाकायचे, एकदम टाकते. खाली उतरा. पडायला होती का जागा उतरा. नको.
सावधान. घटी समीर.
इथे ना, इथे ना.
सावधान, सावधान. चला तर आता विवाह इकडचा पण संपन्न झाला आहे.
आता आम्ही करणार आणि
आता घरी जायचं, नाश्ता पाणी करणार आणि घरी जाणार ना.
आणि दुवाचा आहे केक कापू.
गुळ खोबरा आणि गुळ खोबरा आणि तर इथे आईस्क्रीम पण होतं लग्नाला. एकदम थंडगार करून टाकलं अम्माने सगळ्यांना आईस्क्रीम देऊन. चला तर आता सगळे आईस्क्रीम खात आहे. आता विवाह सोहळा संपन्न झाला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला देते?
नाही.
<laughs> मला देते? मला ना?
नाही, माझी.
थांब, देतो, थांब. थांब जरा, एक मिनिट थांब.
थांब, मी घेतो, घेतो. हो. दे. अरे, दे, एक दे, राकेश, एक दे. अरे, आहे ना.